नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. 13 सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्यात 15,000हून अधिक पदे भरली जाणार आहेत. पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस काही दिवसांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली होती. त्यानंतर या भरती प्रक्रियेच्या संदर्भात 20 ऑगस्ट 2025 रोजी राज्य सरकारने GR काढला. या पोलीस भरती प्रक्रियेच्या संदर्भात GR काढण्यात आला, मात्र नेमकी भरती प्रक्रिया कधी होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. या भरती प्रक्रियेबाबत आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस भरतीची प्रक्रिया 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यावर्षी सणासुदीच्या आधी केंद्र सरकारने देशातील सामान्य लोकांना आणि शेतकऱ्यांना GSTच्या स्वरूपात एक मोठी भेट दिली आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच 22 सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या GSTच्या नवीन दरामुळे देशातील मध्यमवर्गीयांना तसेच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. याशिवाय दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना आणखी एक भेट मिळू शकते. ही भेट म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता, ज्याची देशातील शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. देशातील शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा आहे की केंद्राचे नरेंद्र मोदी सरकार PM किसानचा पुढील हप्ता म्हणून दिलेली 2000 रुपये रक्कम त्यांच्या बँक खात्यात कधी पाठवू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अलीकडेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी केंद्रातील सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ट्रॅक्टर व कृषी यंत्रांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी GSTमध्ये कपात करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ट्रॅक्टरच्या किमती 60,000 रुपयांपर्यंत कमी होऊ शकतात असा अंदाज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय विभागाकडून निर्णय घेतल्यानंतर त्यातून पुन्हा माघार घेण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. शाळांची संच मान्यता 31 जुलैच्या पटसंख्येनुसार करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला राज्यभरातील संचालकांसह शिक्षक आमदारांनी विरोध केला. त्यानंतर पूर्वीच्या निर्णयाप्रमाणे संच मान्यता सप्टेंबरच्या पटसंख्येनुसारच करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी आणि माध्यमिक व उच्च माध्यमिकचे महेश पारवेकर यांनी दिले आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. महसूल विभाग 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवाडा मोहीम राबविणार आहे. या मोहिमेत महसूल अधिकारी थेट गावात जाऊन शेतकऱ्यांचे सातबारा उतारे तपासून दुरुस्त करणार आहेत. यामुळे तालुक्याच्या वाऱ्या न करता शेतकऱ्यांना आता गावातच अद्ययावत नोंदणी मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तरुणांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दिल्लीत अधीनस्थ सेवा निवड मंडळाने वन आणि वन्यजीवन विभागात फॉरेस्ट गार्डच्या पदासाठी भरती अधिसूचना जारी केली आहे. ही भरती 12वी पास असलेल्या आणि निसर्ग व जंगलाच्या संरक्षणाच्या कामात योगदान देऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी विशेष संधी आहे. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया 18 ऑगस्ट 2025 पासून सुरू झाली आहे आणि उमेदवार 16 सप्टेंबर पर्यंत अर्ज करू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा आदेश राज्य सरकारने दिला आहे. त्यामुळे मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा राज्य सरकारचा आदेश देण्यात आला आहे. 30 सप्टेंबरपर्यंत चार्जशीट दाखल होईल असे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारकडून दिवाळीच्या आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एक दिलासादायक बातमी मिळू शकते. असं मानलं जात आहे की महागाई भत्त्यात 3% वाढ आणि महागाई मदतची लवकरच घोषणा केली जाऊ शकते. ही वाढ जुलै 2025 पासून लागू मानली जाईल आणि ऑक्टोबरचे वेतन आणि पेन्शनमध्ये मागील 3 महिन्यांचा एरियसही मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रत्येकाने चांगले काम करायलाच हवे, त्याचे श्रेय निश्चित मिळते. पण आम्ही मंत्री, राजकारणी यांच्या जवळचे कंत्राटदार, आर्किटेक्ट असतात. याला काम द्या, त्याला देऊ नका असा सरकारी अधिकाऱ्यांवर दबावही असतो. त्यावर मार्ग काढत चांगल्या दर्जाचे काम करायला हवे, असे प्रतिपादन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2026मध्ये घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया येत्या सोमवारपासून म्हणजेच 15 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 10वीची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे अर्ज युडायस प्लसमधील पेन IDवरून ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या शाळांमार्फत भरून घेण्यात येणार आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात काही दिवसांपूर्वी ग्रामीण भागातील रस्त्यांच्या व्यवस्थापनात क्रांतिकारी बदल घडवणारा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला आहे. त्याची अंमलबजावणीही वेगात सुरू आहे. सर्व गावांमधील शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते आणि अन्य वहिवाटीचे वर्गीकरण करून त्यांना विशिष्ट भूसांकेतिक क्रमांक देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांना प्रथमच कायदेशीर मान्यता मिळणार असून GIS तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांचे डिजिटल अभिलेख तयार होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हैदराबाद गॅजेटबाबत राज्य सरकारने काढलेला GR कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा GR राज्य सरकारने विचारपूर्वक काढलेला आहे. हा GR ज्यांच्याकडे खरा पुरावा आहे, जे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र द्यायला मदत करतो, अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. मराठा आरक्षणाबाबत काढलेले GR, OBC समाजाकडून केला जात असलेला विरोध आणि दोन्ही समाजातील नेत्यांसह विरोधकांचे सुरू असलेले आरोप प्रत्यारोप यावरून आरक्षणाचा मुद्दा राज्यात तापताना पाहायला मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने महानगरे आणि दाट लोकवस्ती असलेल्या शहरांमध्ये नवीन परवडणाऱ्या औषधे दुकाने, जनऔषधी केंद्रे उघडण्यासाठी किमान अंतराचा नियम रद्द केला आहे. भारतीय औषध आणि वैद्यकीय उपकरण ब्युरोचा हा निर्णय 10 सप्टेंबरपासून लागू झाला आहे. लोकांना परवडणाऱ्या दरात जेनेरिक औषधे उपलब्ध करून देणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यातील हिंजवडी IT park हे भारतातील सर्वात मोठ्या IT पार्कपैकी एक आहे. येथे शेकडो राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय IT कंपन्या कार्यरत असून कोट्यावधी रुपयांची उलाढाल दरवर्षी होते. परंतु वाढती गर्दी, वाहतुकीच्या समस्या आणि पायाभूत सुविधांचा ताण यामुळे हिंजवडी IT पार्कला पर्याय शोधण्याची गरज निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने पुणे विमानतळाजवळील पुरंदर येथे नवीन IT park उभारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर बघा, कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या रत्नागिरी ग्रामीण शाखेने मराठा समाजाला OBC प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या सरकारच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. या निर्णयामुळे कुणबी समाजाच्या आरक्षणाला धोका निर्माण झाल्याचा आरोप करत सोमवार 15 सप्टेंबर रोजी रत्नागिरी तहसील कार्यालयावर आंदोलन आणि निदर्शने करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कुणबी समाजाने या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.